निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, तो दुसरा फोन चालू होता ना म्हणून मी उचलू शकली नाही तेव्हा.
अच्छा अच्छा. मी परवा फोन केलेला तेव्हा पण तुम्ही कुठेतरी बिझी होता वाटतं.
हां, हां. परवा केलेला?
हा श हा परवा नऊ वाजता केलेला, करेक्ट. मला वाटतं कमीत कमी सात वेळा फोन लावलेला तुम्हाला.
अच्छा, मग तुम्हाला मी कॉल बॅक नाही केला का?
नाही नाही, ठीक आहे, बिझी असाल तुम्ही.
नाही, बिझी नाही, ते जरा फिजिओथेरपी चालू होती माझी, बरोबर.
आता अ, आ हा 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 ओके ओके.
हां, हां.
हा, आता करू शक मी मध्य प्रदेश भोपाळवरून.
हां, कुठून बोलताय? ओह! नाव सांगू शकता?
हो, अनुराधा.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
हा. अ, अनुभव माझा मेडिकलचा आलाय. म्हणजे हा, मेडिकलला खूप मोठं संकट आलेलं.
हो. हां. म्हणजे कसं?
अ, अठरा म्हणजे अ, डॉ डोळ्यांचे डॉक्टर ते माहिती तुम्हाला, लहाने, तात्या लहाने?
हो.
हा, त्यांना हा त्यांचा म्हणजे व्हॉट्सअपवरती मेसेज येतात, व्हिडिओ येतात ना, तो व्हिडिओ बघून मी मिस्टरांचे डोळे चेक करायचे होते मला ऍक्च्युली, कारण त्यांच्या एका डोळ्याचाच नंबर जास्त वाढतोय म्हणून.
तात्या लहाने फेमस आहेत. हां. हो, हो. अच्छा. अच्छा, एका डोळ्याचाच वाढतोय?
आम्ही हा, आणि एका डोळ्याचं व्यवस्थित आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, मग हे मी विचारलं त्यांना, म्हणजे मिस्टरांना, आपण जाऊया का दाखवायला, कारण आम्ही भरपूर दाखवले डॉक्टरांना, पण ते काही नाही होत म्हटले.
अच्छा.
मी म्हण ते मला म्हटले एक शेवटचा आता तुझ्या म्हणजे तुझ्या मनासाठी. तर मी म्हटलं ठीक आहे.
हां, हां, हां.
आणि आम्ही गेलो.
हं. मग ते तिकडे कुठे येतात?
तर नाही नाही नाही, आम्ही इथून नंबर लावलेला अठरा तारखेला.
अच्छा, इथे अ, बॉम्बेला?
हा, अठरा तारखेचा नंबर लावला आणि आमचा अठ्ठावीस तारखेचा नंबर त्यांनी दिला आम्हाला.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, आणि आम्ही गेलो दाखवायला.
हां.
डोळे चेक आणि डोळे चेक करताना सरांची मुलगी आहे ना, ती म्हणजे ती चेक करते आणि सर पण करतात.
हां. अच्छा. हां, हां.
तर तिने सांगित म्हणजे विचारलं आम्हाला की यांना बीपीचा काही त्रास आहे का, तर म्हटलं नाही, कधीच नव्हता.
हां.
ती म्हटली नाही, यांचं बीपी खूप वाढलंय जास्त, चेक करा तुम्ही.
अच्छा.
मग त्यांच्याच हॉस्पिटल आम्ही मध्ये आम्ही बीपी चेक केलं तर दोनशे दहा एकशे पंचेचाळीस.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हा, आणि ते म्हटले ह्यांना फो म्हणजे आत्ताच ऍडमिट करा, नाहीतर ब्रेन हॅमरेज किंवा डोळ्यात त्या नसा फुटू शकतील किंवा हार्ट अटॅक किंवा पॅरालिसिस.
अरे बापरे!
हा, ह्यातलं काहीतरी होऊ शकतं, पटकन ह्यांना आत्ताच ऍडमिट करा.
हं. ओह!
मग परत आम्ही ते तिथेच दुसऱ्या डॉक्टरकडनं दाखवलं. तिथे त्यांना ऍडमिट नाही केलं त्यांनी, पण औषधं दिली आणि हा तो मग परत दोन तासांनी एकशे ऐंशी वर आला.
हां, हां. हं. अच्छा. ओह! बापरे!
हा आणि परत नाही ना, त्यांना दम काहीच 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 होत नव्हतं.
तोपर्यंत लक्षात पण नाही आलं तुमच्या? अय्या! हां, हां.
म्हणजे असं की श्वास लागलाय किंवा काय, कारण ते सकाळी फिरायला जातात, साडेचार किलोमीटर पळून, योगा करून सगळं करतात ना.
अरे बापरे! तरी पण?
हा तरी सुद्धा.
बघा. बापरे! हां.
आणि डॉक्टर म्हंटल हे आत्ताच नाहीये, म्हणजे हा बीपी एकदम एवढा नाही वाढत,
हां.
तो थोडा थोडा असं हे झालाय, पण एक्सरसाइज करण्यामुळे तो कळून नाही आला.
वाढत जातो. अच्छा. ओह! बापरे! बघा.
म्हणजे स्वामींची कृपा काय झाली की अठ्ठावीस तारखेला काहीतरी मोठं झालं असतं.
हं. हां.
म्हणजे डॉक्टर काय बोलले, आज जर हा बीपी कळाला नसता ना तर त्या चोवीस तासात ह्यांना ह्या तीन पैकी काहीतरी झालं असतं.
हं. हो. काय बोलता?
हो, म्हणजे ते म्हणतात ना स्वामी की तुझ्या नशिबातलं नाही मी हे करू शकत, पण त्याची तीव्रता कमी करू शकतो.
बापरे! बरोबर तसंच. अगदी, अगदी खरं आहे.
हा म्हणजे आमच्या नशिबात होतं हॉस्पिटलला ऍडमिट होणं.
पण तुम्ही म एवढ्या लांबून आले इकडे अ?
हा दाखवलं आम्ही तिथे आणि परत डॉक्टरांच्या गोळ्या घेतल्या. परत सकाळी दीडशे झाला बीपी, दीडशे वर आला.
हां. अच्छा.
डॉक्टर म्हणले तुम्ही भोपाळला जाऊ शकता. मग आम्ही परत भोपाळला आलो.
हं.
भोपाळला आल्यानंतर फक्त म्हटले तिथे गेल्यावर लगेच ऍडमिट करा.
हो.
आणि आम्ही रंगपंचमी दिवशी इथे आलो, ते सगळे डॉक्टर बंद,
बापरे! हां.
दिवसभर घरी.
अरे!
संध्याकाळी परत सगळं माहोल चांगला झाल्यानंतर म्हणजे इकडचं, कारण मग संध्याकाळी ऍडमिट केलं.
हां, हां.
तोपर्यंत परत एकशे ऐंशी वर गेला होता बीपी.
बापरे!
पाच पाच दिवस ऍडमिट होते, पण स्वामींची एवढी कृपा, सगळे सगळे report normal, E C G normal, echo normal, even C T angiography पण केली ती सुद्धा नॉर्मल.
खरंच ताई. हो. बापरे! आणि ताई आता म्हणजे केवढ्या मोठ्या संकटातनं वाचवलं हो.
हा खूप मोठं म्हणजे एवढं की एकतर आधीच एका डोळ्याने कमी दिसतं, म्हणजे तो नंबर वाटतोय, आणि ते जर ब्लड म्हणजे ते हे व्हायला लागलेलं, रक्ताची नस कॉटिंग कॉट होतं ना, ते होतं, हा क्लॉट क्लॉट ना डोळ्यात त्यांना दिसला की रक्ताचा क्लॉट जमा व्हायला लागलाय.
हो. मग क्लॉट होत राहतात. हो, बरोबर. हो.
आणि तिने तो दाखवला पण आम्हाला की बघा म्हटले हे एक डोळा तर चांगला आहे आणि एका डोळ्याला मग ते या तर ती नस म्हणजे डोळ्यातच फुटली असती, मग दोन्ही पण डोळ्यांनी कधीच दिसलं नसतं.
हं. बापरे! आई गं!
या फिर पॅरालायसिस.
त्यांचं वय किती आहे? वय?
सत्तेचाळीस सत्तेचाळीस वर्षाचे, काहीच वय नाही अजून, सत्तेचाळीस.
काहीच नाही हो, वय किती कमी. हं.
या तर पॅरालायसिस किंवा ब्रेन हॅमरेज, नाहीतर हार्ट अटॅक मोठा, असं काहीतरी.
हं.
म्हणजे जर आम्ही म्हणजे ते मुंबईला आम्ही नसतो गेलो डोळे चेक करायला
बापरे!
तर खरंच ह्यातलं काहीतरी झालं असतं. मी यांना म्हटलं, हे पण म्हटले खरंच आपण म्हणजे स्वामींनी आधीच पाठवलं की अठरा तारखेलाच नंबर लावलाय,
हं.
हां.
तुम्ही जा. आणि नशीब नशीब म्हणजे हे पण तयार झाले लगेच. हे लगेच असे येत नाहीत.
ते बरं झालं. नाहीतर माणसं ऐकत नाहीत पटकन.
हा, पटकन. फक्त मला म्हंटले की तुझ्या मनाच्या समाधानासाठी मी शेवटचं डॉक्टरकडे येणार आहे.
अय्या!
<laughs>
आता ते म्हणत असतील ना की हॅलो, म्हटलं ते आता म्हणत असतील ना, केवढी स्वामींची कृपा आहे.
हॅलो. हो, तेच ते म्हणतात, खरंच ते म्हणतात म्हणजे की आपल्या पाठीशी आहेतच उभे स्वामी. नाहीतर ते त्यांचं दुकान सोडून कुठंही जात नाहीत, गेल जायचं नकोच म्हणतात.
खरंय, खरं. आणि ताई, तुमच्या ह्या ह्याच्यातनं किती जणां सेवेकरी तयार होतील बघा. कारण ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती नसतात ना, की त्याचा इफेक्ट डोळ्यावर येतो की काय होतं.
हा, खरंच नसतात. नाही ते नाही नाही खरंच बीपी आणि ती चार महिन्यापूर्वी पूर्ण बॉडी चेकअप केलंय, त्याच्यात काहीच निघालं नाही.
बापरे! बघा.
हा, हेल्थ इन्शुरन्स असल्यावर आपण करू शकतो ना बॉडी चेकअप.
हो, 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 हो.
त्यात काहीच निघालं नाही ना. बीपी तेव्हा वाढलेला होता, म्हणजे हे एक दोन महिन्यातच ह्या झालेलं.
बापरे!
आणि दोनच महिने झाले ते जॉगिंगला जात आहेत.
खूप छान ताई. नाही, खूप छान केलं तुम्ही. हा अनुभव शेअर केलात ना, स्वामी याच्यापेक्षा अजून उत्तम तुम्हाला अनुभव देतील बघा ताई.
हो, खरंच मा माऊली खरंच माऊली सगळीकडे असतात, फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे.
खूप सुंदर. माऊली हो. विश्वास ठेवायला पाहिजे. खरं आहे.
हो.
खूप छान हां ताई, मी शेअर करते हां.
हो हो चालेल, अजून दोन मी नंतर शेअर करते तुम्हाला.
नक्की, नक्की, नक्की ताई हां.
ओके चालेल हा.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.